एक फोन कॉल आणि बीडच्या राजकारणात खळबळ उडाली. निवडणुका संपल्या, सत्ता स्थिरावली, पण शांततेच्या पडद्यामागे काहीतरी खोलवर उकलत होतं. संतोष देशमुख यांची हत्या, बिंदू नामावलीचा गोंधळ, आमदारांचे आरोप आणि मंत्री pankaja munde यांचा विरोधी पक्षाच्या खासदाराला अचानक फोन, या सर्व घटनांनी एक गोष्ट स्पष्ट होते, बीडमध्ये काहीतरी गंभीर शिजत आहे, जे केवळ राजकारण नाही तर सत्तेच्या आड दडलेलं एक धोकादायक समीकरण आहे. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे. बीड जिल्हा सध्या संपूर्ण राज्यात सर्वाधिक चर्चेत आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकानंतरही या जिल्ह्यात शांतता येण्याऐवजी संघर्षाचे वादळ अधिकच गडद होत चालले आहे. या मागचं प्रमुख कारण म्हणजे मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि त्यानंतर उफाळून आलेली राजकीय गुन्हेगारी. या घटनेनं बीड जिल्ह्यातील राजकारण पूर्णतः ढवळून निघालं आहे. भाजप आमदार suresh dhas आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार dhananjay munde यांच्यातील संघर्ष अधिकच टोकाला गेला आहे. तर लोकसभा निवडणुकीत pankaja munde आणि bajrang sonwane यांच्यात थेट सामना पाहायला मिळाला. त्या निवडणुकीत सुरुवातीला pankaja munde विजयी ठरल्या होत्या, मात्र फेरमोजणीनंतर bajrang sonwane विजयी झाले आणि त्यानंतर दोघांमधील संघर्ष उघडपणे समोर येऊ लागला. या पार्श्वभूमीवर भाजप मंत्री pankaja munde यांनी खासदार bajrang sonwane यांना फोन केल्याचं वृत्त समोर आलं आहे. सोनवणे यांनी खुद्द हे मान्य करत स्पष्ट केलं की हा फोन बिंदू नामावली संदर्भात होता. त्यांच्या कालावधीत काही गैरप्रकार झाले असतील आणि त्याचे ठोस पुरावे सादर करण्यात आले तर आपण जनतेची माफी मागून राजीनामा देखील देऊ, असंही त्यांनी ठामपणे सांगितलं. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर आमदार suresh dhas यांनी याच प्रकरणाचा विधानसभा सभागृहापर्यंत पाठपुरावा केला. त्यांनी बीडच्या प्रशासनात घुसलेल्या भ्रष्ट कारभारावर ताशेरे ओढले. बिंदू नामावलीत गोंधळ का झाला, हे कुणामुळे घडलं याची माहिती मिळवण्यासाठी शोध मोहीम हवी, अशी त्यांची ठाम मागणी होती. त्यांच्या प्रयत्नातूनच या चर्चेला आणखी धार मिळाली. दरम्यान खासदार bajrang sonwane यांनी अजून एक मोठा गौप्यस्फोट केला. त्यांनी walmik karad याची थेट दाऊदशी तुलना केली. त्यांचं म्हणणं आहे, जसा दाऊद देशाबाहेर बसून सर्व काही चालवतो, तसाच walmik karad परळीत बसून सर्व नियंत्रणात ठेवत होता. तुरुंगात त्याला VIP treatment मिळावी म्हणूनच एका मारहाणीचा प्रकार घडवून आणल्याचा संशय देखील त्यांनी व्यक्त केला. सोनवणे यांच्या मते कराडला दुसऱ्या तुरुंगात राहणं मान्य नाही, म्हणूनच पुन्हा बीड जेलमध्ये जाण्याची मागणी झाली आहे आणि हे सर्व पुन्हा गँगमध्ये सामील होण्याच्या प्रयत्नाचा भाग असल्याचं त्यांनी नमूद केलं. हे वक्तव्य केवळ गंभीर आरोप नाही, तर बीडमधील गुन्हेगारी आणि राजकारण यामधील साखळीतले अत्यंत महत्त्वाचे तपशील आहेत. एकीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे जनतेचा रोष उफाळून आला आहे, तर दुसरीकडे याच प्रकरणातून अनेक राजकीय नेत्यांची भूमिका, संबंध, आरोप आणि स्पष्टीकरण समोर येत आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील राजकीय भूकंप अद्याप थांबलेला नाही, उलट पक्षी त्याची तीव्रता वाढताना दिसत आहे. या संदर्भातील घडामोडीसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.